युवा नेते आदित्य ठाकरे साहेब यांना कार्यास मानाचा मुजरा करतो. आज आपल्या विधानसभेमध्ये विभागीय नेते म्हणून रवींद्रजी वायकर साहेब माजी मंत्री यांची नियुक्ती झाल्यावर आपल्या परिचयासाठी मी ओळख करून घेण्यासाठी नांदेडमध्ये आज दौरा आहे. विधानसभा वाईज दौरा चालू आहे. आज सहावी बैठक आहे. या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, या भागाचे जिल्हा प्रमुख माधव पावडे, बबनरावजी बारसे जिल्हा प्रमुख, बंडू खेडकर जिल्हा प्रमुख व तालुका प्रमुख, या भागामध्ये सर्व उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सर्व निष्ठावंत जुने शिवसैनिक यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. साहेब, या मतदारसंघामध्ये उपशाखा प्रमुख पासून शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुखापर्यंत काम केले. सर्व पद सर्वच गावातील लोकांना माहित आहे. चाळीस गावामध्ये सर्वात पहिलं ग्रामपंचायत मध्ये गाव होतं आमचं, त्यानंतर तालुक्यात काम केलं, शहरात केलं, दोन वेळेस या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलं. ज्यावेळेस तुम्ही मंत्री होता त्यावेळेस तुम्ही दौऱ्याला आल्या होत्या बीओसीपीचा माडाचे पाहणी करायला, माडाच्या घरांची, त्यावेळेस आपल्याकडं कमिशनर होते खोडवेकर, सुशील खोडवेकर, त्यावेळेस सुद्धा आम्ही तुमच्या दौऱ्यात होतो आणि तुम्ही पाहणी केल्यानंतर तुम्ही सूचना दिल्यावर एक अडीचशे घरकुल माझ्या भागामध्ये दिले. तुम्हाला काम, शिवसैनिकाचं काम कसं आहे जास्त सांगा, नुसतं काम बघून तुम्ही तिथं सांगितल्यावर त्यांना नवीन अडीचशे घरकुल दिले. या पद्धतीनं मागच्या जे काय फुटाफुटीचं राजकारण झालं, मागच्या वेळेस आता सांगितल्याप्रमाणे आम्ही पाच सात जण इच्छुक होतो, त्यामध्ये सगळेच ते माधव पण होता, मी पण होतो, बंडू खेडकर पण होता, आणि पाच सात जण इच्छुक असल्यावर आमच्यातला ते जे खासदार आहे हिंगोलीचा, तर त्यानं काय केला, एक माजी आमदार भाजपामधलाच आणून ठेवला. साहेबाला असं सांगत होते की हे भाजपाकडून मागत होता तिकीट तर नाही, शिवसेनेकडून याला सिम्बॉल द्या, याला एबी फॉर्म दिलाय की निवडून आणायचं. आम्ही सांगितलं शिवसेनेचा सिम्बॉल साहेब आमच्यातला या सात पैकी कोणाला द्या, शिवसैनिकाला आम्ही निवडून आणतो. आणि ते शब्द सगळ्यांना खरा केला आणि निवडून आणलं. आणि यानं या खासदारानं त्याच्या स्वतःच्या पत्नीला निवडून आणण्यासाठी नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये उभं केलं होतं. मागच्या याच्यामध्ये बंटी बबली असा उल्लेख झाला. आणि इथं काँग्रेसचा डी पी सावंत म्हणून आमदार होता, अशोक चव्हाणशी हातमिळवणी करून त्यानं या मतदारसंघामध्ये आमच्यातल्या जे का कार्यकर्त्याचं घर उठवायचं काम केलं होतं, मात्र सर्व कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी असं समजून घेतलं की आपल्यातला एक माणूस उठला म्हणजे सगळे शिवसैनिकाचं घर उठाले. सर्वांना कुठे त्याच्यासाठी कुठलाच न रुपया घेता साहेब त्याचा जे शासकीय खर्च असतो त्याच खर्चामध्ये त्याचं इलेक्शन झालं आणि सर्व लोकांनी त्याला निवडून आणलं. आणि तीन वर्ष कोविड लागल्यामुळे त्यानं एकाही कार्यकर्त्याला कुठलाही लाभ दिला नाही. आणि जसं तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये साहेब, ते मागं लपत होता. असं त्याला वाटलं की बा उद्धव साहेब उद्या इकडे काही सरकार नाही झालं, इतका चतुर आहे की मला इकडे बोललं तर इकडे तयारच. मग त्याला बालाजी इकडे समोर ये म्हणलं, जेव्हा घराकडे पैसे पोहोचले की बालाजी समोर आला साहेब. त्या बालाजी कल्याण करणं, स्वतःचं कल्याण करणं, इथे एकाही कार्यकर्त्याचं कल्याण केलं नाही. आणि त्यानंतर माझ्यासोबत दोन जिल्हा प्रमुख होते, आम्ही तिघ जण पाच वर्ष जिल्हा प्रमुख काम केलं, त्याच्यातले दोन फुटले, मी एकटा राहिलो. पुरे जिल्ह्यामध्ये काम करते वेळेस आपली प्राथमिक सदस्य नोंदणी द्यायची होती साहेब. या विधानसभेमधून एकोणीस हजार पाचशे मी प्राथमिक सदस्य नोंदणी दिली आणि शपथपत्र अफिडेविट सर्व पदाधिकाऱ्यांनी मी बॉन्ड घेऊन गेल्यानंतर सर्वांनी दोन हजार या मतदारसंघामधून बालाजी कल्याणकरच्या विरोधात अफिडेविट दिले. आणि या मतदारसंघामध्ये शिवसैनिक भरपूर आहेत, निष्ठावान शिवसैनिक आहेत. जर आम्ही जर एक राहिलो आणि एक हे जर झालं तर हे मतदारसंघ येईल, आणि असंच जर असेल तर नक्कीच या मतदारसंघामध्ये गद्दार बाजी मारल्याशिवाय राहणार नाही. कारण आमच्यातले दोन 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 घेऊन चाललाय. आता या सहा महिन्यापासून बघत आहो मी, मी जसं पन्नास हजार सदस्य नोंदणी दिली, एवढं काम केलं, सगळं केल्यावर मला प्रमोशन दिलं, सहसंपर्क प्रमुख केलं. तर या मतदारसंघामध्ये अनेक येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, सर्वांच्या सर्व कार्यकर्त्याच्या मन मतभेद ऐकून त्याच्याशी संग हितसंवाद करावा आणि या मतदारसंघाला परत एक बार शिवसेनेला भगवा फडकवण्यासाठी पदाधिकाऱ्याची एकजूट करून अशी तुम्ही घडवून द्यावी अशी विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, Jai Maharashtra.